महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी राहुल बोळकोटे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष तथा सोलापूरचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, शहराध्यक्ष संतोष पवार, प्रदेश सरचिटणीस आनंद मुस्तारे यांच्यासोबत राहुल बोळकोटे यांच्या घरी सदिच्छा भेट देऊन पुढील राजकीय परिस्थितीवर चर्चा केली. प्रारंभी अण्णा बनसोडे यांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करून फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी सौ अनिता बोळकोटे, प्रमिला बोळकोटे आणि गवळी यांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. या प्रसंगी राहुल बोळकोटे यांच्या वतीनं अण्णा बनसोडे यांचा शाल, पुष्पगुच्छ, प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अण्णा बनसोडे म्हणाले की राहुल बोळकोटे यांचं सामाजिक कार्य चांगलं आहे. आगामी महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून प्रभाग 18मधून राहुल बोळकोटे यांनी निवडणूक लढवावी, आम्ही त्यांना नक्कीच ताकद देऊ. या सदिच्छा भेटीदरम्यान शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, प्रदेश सरचिटणीस आनंद मुस्तारे, महिला आघाडी कार्याध्यक्षा चित्रा कदम, प्रिया पवार, शिवराज पडशेट्टी, VD Gaikwad, Baliram Edke, Suryakant Shivsharan, Vaibhav Gangane, Rashid Shabdi, Samarth Lavate, Deepak Pangale, Sunil Ingale, Ramprasad Shagalolu, Sarfaraz Naikwadi, Razak Shaikh, Akhtar Shaikh, Abrar Shaikh, Sachin Kalse, Nitin Punjabi, Anwar Mujawar, Anil Nanyadkar यांच्यासह प्रभागातील राहुल बोळकोटे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.